मी अत्यंत पवित्र अशा अयोध्यापुरीला आणि कलियुगातील पापांचा नाश करणाऱ्या शरयू नदीला वंदन करतो. नंतर मी ज्यांच्यावर प्रभू श्रीरामांनी अपार ममता केली त्या अयोध्येतील नरनारींना वंदन करतो. श्रीरामांनी सीतामाईंची निंदा करणाऱ्यांच्याही पापराशींचा नाश करून त्यांना शोकरहित केले व त्यांना आपल्या लोकी नेले. तसेच जिची कीर्ती संपूर्ण जगात पसरली आहे अशा कौसल्यारूपी पूर्व दिशेला मी वंदन करतो. कौसल्यारूपी पूर्व दिशेतून विश्वाला सुख देणारा आणि दुष्टरूपी कमळांचा कडाक्याच्या थंडीप्रमाणे नाश करणारा श्रीरामचंद्ररूपी सुंदर चंद्र उगवला, त्या सर्व राण्यांसह राजा दशरथांना पुण्य व सुंदर कल्याणाची मूर्ती मानून मी काया वाचा मनाने प्रणाम करतो. त्यांनी आपल्या पुत्राचा सेवक समजून मजवर कृपा करावी. त्यांना निर्माण करून ब्रह्मदेवाने मोठेपणा मिळवला. ते श्रीरामांचे मातापिता असल्याने त्यांचा महिमा अगाध आहे. मी अयोध्येचा राजा दशरथ यांना वंदन करतो, ज्यांचे श्रीरामांच्या चरणी खरेखुरे प्रेम होते, इतके की दीनदयाळू श्रीरामांचा वियोग होताच त्यांनी आपले प्रिय शरीर तुच्छ कसपटाप्रमाणे फेकून दिले. कुटुंबासह राजा जनकांनाही मी प्रणाम करतो. त्यांच्या मनात श्रीरामांच्या चरणी गूढ प्रेम भरले होते, पण त्यांनी ते योग व भोग यामध्येच दडवून ठेवले होते. परंतु श्रीरामांना पाहताच ते उचंबळून आले. सर्वात प्रथम मी भरताच्या चरणी प्रणाम करतो, कारण त्याचे नियम व व्रते यांचे वर्णनही करता येणार नाही. शिवाय श्रीरामांच्या चरणकमलांमध्ये भ्रमराप्रमाणे लुब्ध झालेले त्याचे मन त्यांच्यापासून दूर जात नसे. नंतर मी लक्ष्मणाच्या चरणकमलांना वंदन करतो, जी चरणकमले शीतल, सुंदर व भक्तांना सुखदायी आहेत. श्री रघुनाथांच्या कीर्तिरूपी विमल ध्वजामध्ये ज्यांची कीर्ती ही ध्वज उंच फडकविणाऱ्या दंडासारखी आहे. सहस्र शिरे असणारा जो शेष जगाचे कारण आहे व ज्याने पृथ्वीचे भय नाहीसे करण्यासाठी अवतार घेतला, तो गुणांची खाण असलेला कृपासिंधू सुमित्रानंदन लक्ष्मण माझ्यावर नेहमी प्रसन्न राहो.
त्यानंतर मी शत्रुघ्नाच्या चरणकमलांना प्रणाम करतो. तो महान वीर, सुशील आणि भरताचा अनुयायी आहे. मी त्या महावीर हनुमानालाही विनंती करतो की ज्याच्या कीर्तीचे वर्णन स्वतः श्रीरामचंद्रांनी आपल्या मुखाने केलेले आहे, त्या वायुसूत श्री हनुमानालाही प्रणाम मी करतो, जो दुष्टरूपी वनाला भस्म करणारा अग्नी आहे. तसेच तो ज्ञानघन असून ज्याच्या हृदय मंदिरात धनुष्यबाण धारण केलेले श्रीराम निवास करतात. वानरांचा राजा सुग्रीव, अस्वलांचा राजा जांबवान, राक्षसांचा राजा विभीषण आणि अंगद इत्यादी जितका म्हणून वानरांचा समाज आहे, ज्यांनी अधम, पशु आणि राक्षस इत्यादी शरीरामध्ये जन्मूनही श्रीरामांना प्राप्त करून घेतले, त्या सर्वांच्या चरणांना मी वंदन करतो. पशु, पक्षी, देव, मनुष्य, असुर यांच्यासह जितके म्हणून श्रीरामांच्या चरणांचे उपासक व निष्काम सेवक आहेत, त्या सर्वांच्या चरणकमलांना मी वंदन करतो. शुकदेव, सनकादी, नारदमुनी इत्यादी जितके भक्त आणि परमज्ञानी श्रेष्ठ मुनी आहेत, त्या सर्वांना मी भूमीवर मस्तक टेकून प्रणाम करतो. हे मुनीश्वरांनो, तुम्ही सर्वजण मला आपला दास समजून माझ्यावर कृपा करा. राजा जनकांची कन्या, जगन्माता आणि करुणानिधान श्रीरामांची प्रियतमा असलेल्या जानकी मातेच्या दोन्ही चरणकमलांना मी आळवितो की त्यांच्या कृपेमुळे निर्मळ बुद्धी मला मिळावी. त्यानंतर मी कमलनयन, धनुष्यबाण धारण करणाऱ्या, भक्तांची संकटे दूर करणाऱ्या व सर्वांना सुख देणाऱ्या श्रीरामांच्या सर्वसमर्थ चरणकमलांना काया वाचा मनाने वंदन करतो. जसे वाणी व तिचा अर्थ तसेच जल व तरंग यांच्यासारखे सांगण्यापुरते भिन्न आहेत, परंतु वास्तविक एकरूप आहेत. तसेच जे दीनदयाळू आहेत त्या श्री सीतारामांच्या चरणांना मी वंदन करतो.